आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुक्यातील सासवड पालखीतळ या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सदैव वैकुंठ गमन सोहळा दिनांक 26 मे ते 31 मे दरम्यान होणार असून भव्य अखंड हरिनाम सप्ताह व संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधाकर भाऊ गिरमे यांनी सांगितले. पाहूयात स्पेशल रिपोर्ट. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी सुधा भाऊ गिरमे, सासवड. आज या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांचा 375वा वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त संपूर्ण ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा तुकाराम महाराजांच्या ग्रंथामध्ये जेवढे अभंग तेवढे वाचक, म्हणजे 391 अभंग आहेत, परंतु 5000 भाविक पारायणासाठी बसणार आहेत. त्याचप्रमाणे कीर्तनासाठी 500 टाळकरी उभं राहणार आहेत. त्याच कीर्तनामध्ये 50 मृदंगवादक असणार आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण येणाऱ्या भाविकांची नगरपालिकेकडून, शाळेतून राहण्याची, वाघेरे महाविद्यालयातून इथं राहण्याची सगळी सोय केलेली आहे. पाण्याची सोय सगळं संपूर्ण वारकऱ्यांनी टँकरनी स्वतः होऊन देणार आहेत. त्यातले त्यात सासवड नगरपालिकेने आम्हाला भरपूर सहकार्य केलं. कुठलं परवानगी घेणे किंवा पालखी तळ देणे, सगळं रितसर कागदपत्र देऊन त्यांची परवानगी घेतल्यात. त्यात आम्हाला आमदार संजय जगतापांनी भरपूर सहकार्य केलं. त्यांच्या सहकार्यामुळं आमचा हा कार्यक्रम पूर्ण पार पडतो. या त्या 23 तारखेला हेलिकॉप्टरने तुकाराम महाराजांच्या पादुका येणार आहेत. 23 तारखेला बरोबर 5 वाजता, 5 वाजता पादुका आल्याच्या नंतर संपूर्ण गावातून मिरवणूक काढून सोपानदेवाची भेट घेऊन पुन्हा पालखी तळावर येणार आहे. पालखी तळावर आल्याच्या नंतर मग दुसऱ्या दिवशी नित्यनियमाने जे कार्यक्रम ठरलेले आहेत त्याप्रमाणे सगळे कार्यक्रम होतील. ज्ञानदानासाठी नावाजलेले कीर्तनकाराचे सगळे कीर्तनं ठेवलेले आहेत. त्या त्या कीर्तनाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असं आमची एक विनंती आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण 7 दिवस हा कार्यक्रम आयोजित करताना आम्ही पुरंदर, हवेली, बारामती, दौंड, इंदापूर, भोर, वेल्हा आणि मुळशी या तालुक्यांनी सहभाग घेऊन आम्हाला सहकार्य केलेलं आहे. तर प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक गावातून, प्रत्येक घरातून 10-10 भाकरी आणण्याचं कबूल केलेलं आहे. तर दररोज आम्हाला 30,000 भाकरी लागणार आहेत. प्रत्येक गावाचे नावं टाकून हांडवेल वाटपाची व्यवस्था केलेली आहे. तरी त्या भाकरीची सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यातून आम्ही राहिलेल्या भाविकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आमटी, भात, शूट म्हणजे जे गोड पदार्थ असेल तर त्यांनी आम्हाला काही लोकांनी त्याचं सहकार्य करून या कार्यक्रम पार पाडण्याकरता भरपूर सहकार्य केले आहे. त्यानंतर हे कार्यक्रम पार पाडत असताना तालुक्यातल्या बरेच ज्येष्ठ मंडळींनी, कर्तबगार किंवा असे जरा सनद असतील यांनी आम्हाला चांगल्यापैकी मदत केलेली आहे. तसं वैयक्तिक कोणाची नावं आम्हाला कोणाची सांगता येत नाही की त्यांनी आचारसंहितेमुळे आम्हाला म्हणले कुठं नावं जाहीर करू नका आमची.
या 7 दिवस चालणाऱ्या कीर्तन म्हणजे कीर्तनकार कोण असणार आहे?
ती त्या यादीमध्ये आहेत, सगळे दिलेले आहेत. तर त्या संपूर्ण 7 दिवसाचे कीर्तनकार, प्रवचन आणि कथाकार. तर पहिल्या दिवशी नवनाथ माझा महाराज गोगावले, त्यानंतर उद्धव महाराज मंडलिक, महादेव महाराज राऊत, ज्ञानेश्वर महाराज जळकेकर, मंगेश महाराज कदम, संजय महाराज पाचपोर, केशव महाराज उखळीकर, ज्ञानेश्वर माऊली कदम आणि परत शेवटचं काल्याचं कीर्तन ज्ञानेश्वर माऊली कदम यांचे होणार आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असे आम्हाला नम्र विनंती आहे. रामकृष्ण हरी.